नमस्कार मंडळी, तुमची Yash आणि Kavya's recipe या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण पौष्टिक असे कोथिंबीरची वडी करणार आहे. त्यासाठी एक वाटी मूग डाळ एक 4 ते 5 तासासाठी आपल्याला भिजवून ठेवायची आहे. भिजवल्यानंतर आपल्याला एक 3 मिरच्या, एक 7-8 लसणाचे पाकळ्या आणि 1 चमचा जिरे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. बारीक करून घातल्यानंतर आपण जे भिजवून ठेवलेले मूग डाळ होते ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. यामध्ये आपण बेसनचा अजिबात वापर केलेला नाही, त्यामुळे हे कोथिंबीरचे वडे अतिशय पौष्टिक आहेत आणि हेल्दी आहेत. हे बघा, अशा प्रकारे मी डाळ बारीक करून घेतलेली आहे. नंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, थोडेसे हिंग आणि चवीनुसार मीठ घातले आहे आणि 2 चमचे तीळ. तीळ देखील आपल्याला थंडीमध्ये खाणे खूप चांगले असते शरीराला. त्याच्यानंतर जिरे धण्याची पूड 1 चमचा घातलेले आहे. अशा प्रकारे मी बारीक कोथिंबीर कट करून घेतलेले आहे. हे बारीक केलेले कोथिंबीर आपण तयार केलेल्या पिठामध्ये घालायचे आहे, मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटला तेल लावून घ्यायचे आहे आणि हे मिक्स केलेले बॅटर ह्याच्यामध्ये घालायचे आहे. आणि दुसरीकडे आपल्याला एका कढईमध्ये एक तांब्या पाणी घालायचे आहे आणि त्याच्यामध्ये स्टँड ठेवून पाणी उकळी आल्यानंतर आपल्याला हे ताट त्याच्यामध्ये ठेवायचे आहे आणि वरती हवा न जाण्यासारखे झाकण ठेवायचे आहे. एक 15 ते 20 मिनिट आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला चेक करायचे आहे की व्यवस्थितपणे पीठ शिजलेले आहे का नाही. एक चाकूच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने तुम्ही चेक करू शकता. आपले व्यवस्थितपणे बॅटर शिजलेले आहे. आता काप करून घ्यायचे आहे. तुम्ही असे देखील खाऊ शकता किंवा शालो फ्राय किंवा डीप फ्राय करू शकता. बघा किती छान आपले वडे तयार झालेले आहेत. चवीला देखील खूप छान लागतात. कोथिंबीर वडेमध्ये आपण मूग डाळचा वापर केल्यामुळे हे खूपच पौष्टिक झाले आहेत. आता मी थोड्याशा तेलामध्ये वडे तळून घेत आहे. हे तुम्ही सॉस सोबत किंवा हिरव्या चटणी सोबत खाऊ शकता. खूपच छान लागतात. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.